मोबाईल बंद करा.
बंद आहेत मग नाही होणार, बंद होणार नाही, बंद होणार नाही.
बंद करा, खाली खाली ठेवा.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये गेले, एस पीकडे गेले, एस पी बीकडे गेले तरी अलाउड आहे मोबाईल. मोबाईल बंद नाही आहे. मोबाईल फक्त जे न्यायालय आहे तिथं बंद असतो, इथं बंद होत नाही. आत्ता सांगून देतो मी. मी त्याच्यामधनं टाकून खोकून निघालेलो आहे. माझा हाच धंदा आहे, सांगतो मी तुम्हाला अजून बी. तुम्ही जितके वाढवा जाल तेवढा मी फौजदारीसुद्धा घुसायला कमी करणार नाही. नाईन्टीन सिक्स्टी फोर्टी टूमध्ये तयारी आहे माझी आता घुसायची. तुम्ही जितके वाकडा जाल तेवढं तेवढा वाकडा मी जाईल. मला काही नाही, मी रिटायरमेंट आहे, मला काही वांधा नाही. पाच पन्नास हजार रुपये महिन्याला खर्च केले तरी मरत नाही.
आपला पण मोबाईल माझा पण मोबाईल
बोला.
हां, नाही नाही, माझा मोबाईल घेतो ना, मी पण रेकॉर्डिंग करू, त्याचं काय. माझा मोबाईल याच्याकडे आहे.
गाजरे घेऊन या.
थांबा तुम्ही पुढे. मोबाईल मी पण घेतो, मग मग मी पण रेकॉर्डिंग करतो.
तीन वेळा आलो मी, तीन वेळा चाललो. तुम्हाला तुम्हाला करायचं नाही नाही तुम्हाला सुनावणी करायची का नाही एवढं सांगा मला.
हो, तीन वेळेला आलेत ना.
दोन दोन मिनिट थांबा, साहेबांचा मोबाईल येतोय.
मग बसतो ना मी इथं.
नाही ना.
बाहेर मध्ये काय शा शासकीय कार्यालय कोणाच घरी थोडी खाजगी का मालमत्ता तर नाही आहे नाही का तुमची खाजगी मालमत्ता तुमच्या घरात आलेलं आहे? हे शासकीय इथं येऊ येऊ शकतो, इथं काहीच नाही. तुम्ही वेतन घेता, त्यात वेतनाचाच वागा तुम्ही. बा तुम्ही उत उतरल्यावर तुम्हाला कोणी विचारत नाही. तुम्ही वेतनधारी आहे, कर्मचारी हे वेतन घेता, नोकर हे नोकरसारखंच वागा. नोकरशाह आहे तुम्ही, हुकुमशाह नाही आहे. बाहेर जा मध्ये कुठली पद्धत झाली? नागरिक आहे मी, मला स स- सार्वभौम अधिकार आहे. मी ते काय कॅमेरा बोला व्हिडिओ शूटिंग करायला, त्याला काय फरक पडतोय?
बोला काय?
मी दुसरं अपील दाखल केलं, त्याचं काय तुम्ही सांगा, उत्तर तुम्ही द्यायचं, मी थोडीच देणार आहे.
तुमचं ओळखपत्र दाखवा.
हां,
ओळखपत्र दाखवा तुम्ही.
हे ओळखपत्र.
मला पत्र पत्राची.